Hello friends, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर सर्वात पहिल्यांदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज चला म्हटलं तुमच्याशी थोडंसं बोलूया, थोड्याशा गप्पा मारूया, खूप दिवसापासून बोलले नाही. तर आहे ना, म्हणजे आधी एका कमेंटवर बोलते. तर झालं असं की एका ताईंची कमेंट येते की तुमच्या चेहऱ्यावर आधी खूप पिंपल होते आणि आता काय लावतात, म्हणजे काही साधे सिंपल असे काही प्रोडक्ट्स असतील म्हणजे जे की परवडेबल असतील तर ते शेअर करा. तर मी आधी माझी स्किन दाखवते. मी काही फिल्टर वगैरे लावलेलं नाही आणि खूप डार्क स्पॉट होते, तर आता खूप लाईट झालेत, बघू शकता तुम्ही. आणि म्हणजे एकदमच लाईट झाले, एवढे काही वाटतच नाही आता. तर मी काहीच नाही लावत, मी फक्त जे ॲलोवेरा जेल असतं ते सकाळ संध्याकाळ लावते. म्हणजे सकाळी आंघोळ झाल्यानंतर आणि संध्याकाळी परत एकदा आपण चेहरा धुतो, क्लीन करतो ना, त्यावेळेस लावते. ॲलोवेरा जेलनी मला खूप असं म्हणजे पिंपल जाण्यासाठी मदत झाली, तर मी तेच लावते. आणि माझ्या चेहऱ्याला आहे ना म्हणजे जास्त म्हणजे कुठलेच प्रोडक्ट असे सूट होत नाही, कारण आहे ना एवढ्यात झोप वगैरे व्यवस्थित नाही आणि थोडंसं म्हणजे हार्मोनल चेंजेस जास्त झालेले आहेत बॉडीमध्ये, हीट खूप वाढली आहे, त्यामुळे ना बाकी कुठलेच प्रोडक्ट सूट होत नाहीत. तर फक्त एवढ्यात ॲलोवेरा जेल सूट झालं तर मग पूर्ण डाग कमी झालेत आणि पिंपल वगैरे आता नाही येत. फक्त आता इथे एखादा अर्धा आपल्याला कधीमधी येत असतो, तर एक पिंपल आला आहे फक्त, जास्त काही पिंपल पण येत नाही आता. तर मी रिकमेंड करेल तुम्हाला की ॲलोवेरा जेल तुम्ही वापरू शकता. म्हणजे अगदी शंभर रुपयाला मी पतंजलीचा ॲलोवेरा जेल वापरते, शंभरची बाटली आहे आणि शंभरची बाटली आपल्याला दोन अडीच महिने जाते. म्हणजे आपण आपल्या स्किनसाठी दोन अडीच महिन्यासाठी शंभर रुपये खर्च करायला काही हरकत नाही. आणि जे एकदम असे मिडल क्लासमधले म्हणजे माझ्यासारखे आहेत त्यांना तर ते परवडेबल आहे, त्यामुळे तुम्ही ते वापरू शकता. आणि मी आधीच क्लिअर करते, मी कुठल्याही ब्रँडचं प्रमोशन वगैरे काहीच करत नाही. मी फक्त मी जे प्रोडक्ट्स वापरले आणि मला जे म्हणजे मला ज्याचा फायदा झाला तेच मी तुमच्याशी शेअर केलं. कारण माझ्यासारख्या अशा बऱ्याच मैत्रिणी माझ्या की त्यांना स्किनचे खूप प्रॉब्लेम आहे, तर ॲलोवेरा जेलनी खरंच खूप फायदा होतो. आणि आता ॲलोवेरा जेल तर तुम्हाला सांगितलं, एकदा रुही काय करते दाखवते तुम्हाला, कारण ती ना लॅपटॉप बघत होती. रुही काय करतेय?
जर त्यांची काळजी घेतली नाही तर काहीही होऊ शकतं. तिने एका क्षणाचाही विचार केला नाही आणि त्यांना जवळ घेतलं.
आ बोल की.
मुलांनो, मी तुमची आई आहे.
हम्म?
तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी तुमची काळजी घेईन.
बोल ना लवकर.
चंदा त्या मुलांना घेऊन घरी आली.
हे बघा लॅपटॉप बघती.
सुभद्राबाईंनी जेव्हा तिला या मुलांबद्दल विचारलं तेव्हा चंदाने त्यांना सगळं सांगितलं.
आम्हाला एक दोन दिवसांनी जायचंय गावाला. कुठं जायचंय रुही?
त्याचवेळी राकेशही तिथे आला. त्या काय इतका मुलांना कसा बसा सांभाळू शकतो, पण चंदाने शिलाईचं काम सुरू केलं.
माऊच्या घरी. तर आहे ना एक दोन दिवसांनी जायचंय गावाकडं, त्यामुळं तिला आहे ना आज स्वेटर आणि सॉक्स घालायला लावले.
तिथे कामाचे पैसे मिळायला लागले.
तिला म्हटलं गावाकडे जायचंय, गोरी गोरी हो बुवा असं, त्यासाठी तिला स्वेटर आणि सॉक्स आज दिवसभर ठेवायला लावलं.
त्यामुळे चंदाच्या कमाईतून तिने तिचा विवाह पण चंदाने अजूनही चंदाची आई त्यांना लहानपणी अजून काही मुलं तिला आई या चार मुलांबरोबर चंदा अजून आठ मुलांना घरी त्यातले काही जण रस्त्यावर भीक मागायचे,
तर तिने ते घातलं आणि आत्ताच म्हटलं चल मला व्हिडिओ सुरुवात करायचा आहे तर तुला लॅपटॉप लावून देते. तर ती इकडे बघतीये लॅपटॉप आणि मी माझं काम करते मग, होय की नाही? तू येणार आहे का माझ्यासोबत
पुढे.
काही जण अपंग होते, तर
माऊच्या घरी?
हा.
काही जण आंधळे होते. ही सगळी मुलं अनाथ होती.
आणि पप्पा
तुम्ही कशाला काळजी करता?
हा.
बारा मुलं असली म्हणून काय
मग जाऊ बरं का आपण,
हा.
झालं? त्यांना सांभाळायला आपण दिवस रात्र एक करू,
का तुला घरात राहायचं इथं एकटीला?
नाही.
खूप मेहनत करू, पण त्यांना त्रास होऊ द्यायचा नाही.
बरं चालेल, आता ती बघतीये आणि मी करते माझं काम.
त्यांनी खूप त्रास सहन आयुष्यात.
तर आता वाजलेत सात आणि माझं झालंय स्वयंपाक. भोपळ्याची भाजी केली आहे, पण भाजी मी आज कुकरमध्ये करून बघितली, कारण भोपळा आहे ना आम्हाला मऊ शिजलेला आवडतो आणि कढईत काय मऊ शिजत नाही, त्यामुळे आज कुकरमध्ये केलं. इकडं पोळ्या झाल्या आणि इकडं भांडे बघू शकता, भांडे बाकी आहे पण पाणी नाही आहे, त्यामुळं भांडे बाकी आहे. तर पाणी नऊ वाजताच येईल डायरेक्ट, तर तेव्हा मग भांडे धुवून होतील. आणि आमचं पिल्लू. तर आता स्वयंपाक वगैरे झाला, पण अहो आलेले नाही आहेत अजून घरी, यायला थोडासा उशीर लागल म्हणे, काय म्हणजे काम चालू होतं मग त्यामुळे सांगितलं नाही काय काम चालू होतं. तर ते येतील घरी आणि त्यानंतर व्हिडिओ मग कंटिन्यू करू. जोरात सांगते बाबा.
तर अहो घरी आले आणि मी रुहीबरोबर थोडंसं खेळत होते. म्हणजे कसं तिचं चाललं होतं, आई तुझ्यासोबत बॉल खेळायचा, म्हटलं चल खेळू. तर इथं मी खेळते रुहीसोबत बॉल.
तर अहो आले, आमचं जेवण झालं आणि आता ते गेले थोड्या कामानिमित्त बाहेर आणि त्यांनी आणलंय आज मनी प्लांट. म्हणजे माझी खूप दिवसाची इच्छा होती की मनी प्लांट लावायचं बा, तर म्हणजे बऱ्याच दिवसात त्यांना सांगत होते कुठून तरी आणा, तर त्यांनी आणलंय आता मनी प्लांट आणि ते मला लावायचं आहे. तर एक मोठी काडी होती, तर मी दोन पार्टमध्ये असं डिवाइड करून घेतले. म्हटलं एक मातीत लावू आणि एक आहे ना पाण्यात लावू, तर मग जे येईल ते कसं मनी प्लांट ग्रो करायचं मला तरी अजून माहिती नाही, पण म्हटलं तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंट करून सांगा कसं ग्रो करता. तर मी काय केलंय माहिती का, हा मुळाचा पार्ट आहे ना तिथलं मी पूर्ण कट करून घेतलंय, म्हणजे मी व्हिडिओ वगैरे बघितला आणि कट करून घेतलं म्हणजे पाण्यात सडू नये म्हणून. आणि हे ना थोडंसंच ठेवलं वरती. आणि ही जी बॉटल आहे ही मी ना जवळजवळ चार वर्षापासून जपून ठेवली, म्हणजे आम्ही नाशिकमध्ये आलो होतो ना त्यानंतर लगेच दोन तीन महिन्यानंतर ती बॉटल मला भेटली, तेव्हापासून मी जपून ठेवली. पण होत असं होतं की ती बॉटल आहे ना मी पॅक करून वरती ठेवून देत होते आणि ते लक्षातच राहत नव्हतं. तर आता जेव्हा शिफ्टिंग केलं तेव्हा मी ती बॉटल काढली, तर म्हटलं नाही आता लावायचंच. तर मग यावर ना रोज सांगत होती घेऊन या कुठं भेटला तर, तर त्यांनी आज आणला आणि मी आता लावणार आहे. तर ही बॉटल मोठी आहे त्यामुळे मी म्हणजे ज्या थोडी जास्त भरून घेतली, कारण हे झालं छोटंसं. तर बघू शकता. तर अशा पद्धतीने मी आता हा मनी प्लांट लावून घेतला आहे. आणि हे जर हा थोडा मोठा तुकडा आहे, पण म्हटलं चला हे मातीत लावूया, तर हा मातीत लावणार आहे मी. बघू आता कोणता येतो तो, जो येईल तो मग आपल्याला येईल उपयोगाला. तसं मला पाण्यातच लावण्याची इच्छा आहे, तर हा एवढा लावलाय, हा मी मातीत लावून देते.
जा. जा.
तर मनी प्लांट लावून झाला, त्यानंतर आलं पाणी. तर मी भांडे वगैरे घासून घेतले आणि भांडे घासेपर्यंत रुई गेली झोपून आणि अहो काही अजून आलेले नाही आहेत. तर आता ती झोपली आहे, माझं काम आवरलं आहे. तर मला अजून अर्धा पाऊण तासाचा वेळ आहे, तर तोपर्यंत मला करायचं आहे एडिटिंग. तर मी आता करणार आहे एडिटिंग आणि हा छोटासा व्हिडिओ या नोटवर मी हा इथे संपवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.